नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण आवळ्यापासून एक छान चटपटीत चमचमीत असा पदार्थ बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता इथे मी पाव किलो आवळे घेतले आहेत, बाजारातून विकत आणून स्वच्छ धुवून घ्यायचे आणि अगदी कोरडे करून घ्यायचे, म्हणजे अजिबात याला पाणी राहिलं पाहिजे नाही. कोरडे करून घ्यायचे किंवा पुसूनही घेऊ शकता तुम्ही. अशी एक बारीक किसणी घ्यायची किंवा तुम्ही जाड किसणीने किसू शकता. तर इथे हे आवळे आपण किसून घेणार आहोत. हे जर तुम्ही रोज एक चम्मच जरी खाल्ला ना हा पदार्थ तरी भरपूर फायदेशीर असा हा पदार्थ आहे, म्हणजे केसांसाठी, त्वचासाठी. तर नक्की करून बघा आणि एकदम नवीन आहे. तर बघा, हा असा बारीक असा किसून घेत आहे मी. तुम्ही जाड्या किसणीने देखील किसून घेऊ शकता आणि करायला सोपा आहे, झटपट होतो. आता मार्केटमध्ये ना भरपूर असे प्रमाणामध्ये आवळे आले आहेत, तर हा नक्कीच करून ठेवायचा पदार्थ आणि भरपूर दिवस टिकतो सुद्धा. अशा पद्धतीने हे संपूर्ण जे आवळे आहेत ते बारीक करून घेते. आता इथे हे संपूर्ण जे आवळे आहेत ते आपण बारीक करून घेतले आहे. एका प्लेटमध्ये हे बारीक केलेले आवळे काढून घ्यायचे. याला पाण्याचा हात लावायचा नाही हे लक्षात ठेवा. पाण्याचा हात लागला तर हा पदार्थ जास्त दिवस टिकणार नाही. आता हे या प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. यासाठी आपल्याला गूळ लागेल, असा बारीक केलेला गूळ घ्यायचा आहे. काळं मीठ लागेल आणि एक दोन लवंग, एक दालचिनीचा तुकडा सुद्धा लागणार आहे. आता गॅस पेटवून घेते आणि या कढईमध्ये आपण हा जो आवळ्याचा किस करून टाकलेला आहे तो असा टाकायचा बुडामध्ये, म्हणजे असा पसरवून टाकायचा आहे.
त्यावरती बारीक केलेला गूळ टाकायचा. आता इथे गूळ जेवढा आवळा आहे तेवढाच गूळ घ्यायचा आणि तुम्ही इथे गुळाऐवजी साखर देखील वापरू शकता, पण मी गूळ घेतला आहे. दिसायलाही छान दिसतो पदार्थ आणि शिवाय पौष्टिकसुद्धा जास्त होतो, त्यामुळे शक्यतोवर गुळाचा वापर करा. गूळ नसेलच घरात तर मग साखर घ्या, प्रमाण हेच ठेवायचं आहे. पुन्हा आता वरून गूळ टाकायचा आहे. आता हे आपण झाकून ठेवणार आहोत. एक मिनिटभरासाठी झाकण ठेवायचं आणि नंतर मग हे फिरवून घ्यायचं आहे. आता दोन मिनिटं झाली आहेत, आपण हे झाकण काढून बघणार आहोत. छान गूळ असा मेल्ट झालेला आहे बघा. आता हे अजून आपल्याला दोन तीन मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. तर यात आपण एक दालचिनीचा तुकडा टाकणार आहोत आणि एक दोन लवंग टाकणार आहोत. लवंग आणि दालचिनीचा तुकडा टाकल्यामुळे खूप छान याला स्वाद येतो, त्यामुळे नक्की टाका. आता हे पुन्हा मी एक दोन मिनिटासाठी झाकून ठेवते, मग बाकीचे आपण सुके मसाले टाकणार आहोत. एक मिनिट झाला आहे, झाकण काढते आणि आता जे बाकीचे मसाले राहिले आहेत ते टाकून घेणार आहोत आपण. एक हिरवी वेलची सुद्धा तोडून अशी टाकते. यात टाकायचे आहे आपल्याला सुंठ पावडर पाव चम्मच, याने सुद्धा खूप छान स्वाद येतो या रेसिपीला. काळं मीठ टाकायचं आहे पाव चम्मच आणि साधं मीठ सुद्धा टाकायचं आहे पाव चम्मच. इथे लाल मिरची टाकत आहे मी अर्धा चम्मच. तुम्ही मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छान मिक्स करून घ्यायचं हे. यामधलं पाणी जे सुटलेलं आहे ते आटवून घ्यायचं आहे आपल्याला आणि पूर्ण पाणी देखील आटवायचं नाहीये, थोडंसं शिल्लक राहिलं तेव्हाच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा, म्हणजे हे नंतर जसं थंड होईल ना तसं घट्ट होत जाते, त्यामुळे थोडंसं यात पाणी राहिलं तेव्हाच. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, एकदम घट्ट असा पाक बनवायचा नाहीये.
आता हे थोडंसं आपल्याला कोरडं वाटत आहे, झाकण ठेवते, म्हणजे जे मसाले टाकले ते छान मिक्स होतील आणि त्याचा चांगला असा स्वाद यामध्ये उतरेल. आता एक मिनिट झाला आहे, आपण गॅस बंद करणार आहोत. आता याला फार वेळ शिजवायचं नाहीये. तुम्ही इथे पाहू शकता छान असा कलर आलेला आहे, अगदी असा मस्त दिसत आहे. आता हा आपण थंड करून घेणार आहोत एका प्लेटमध्ये काढून आणि नंतर मग काचाच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. तर मी इथे हा काचाच्या छोट्याशा वाटीमध्ये काढून घेतला आहे आणि जेव्हा हा थंड होईल तेव्हाच आपल्याला अशा काचाच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. खूप दिवस टिकेल आणि चवीला तुम्ही म्हणजे तोंडी लावण्यासाठी रोज एक चम्मच जरी खाल्ला तरी पुरे आहे. नक्की करून बघा आणि याला तुम्ही काय नाव द्याल मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तर कसा वाटला आजचा हा हेल्दी करायला सोपा पदार्थ तर मला नक्कीच सांगा. आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट रेसिपीसह.